कशेळीमधील कनकादित्य मंदिर इकडे पोचलो आहे. हा परिसर म्हणजे पूर्ण भारतातले काही नेमक्याच ठिकाणी सूर्यदेवाचे म्हणजे कनकादित्याचे मंदिर आहेत, त्यातलं हे एक. आम्ही इकडे रिक्षा लावले आणि आलो इकडे. इकडे भक्त निवास पण आहे, नंबर दिला बघा इकडे. हे पण पुरातन आहे, इथे बरीच मंडळी येतात. कोकणामध्ये अशी ठिकाणं आहेत ना जे एक्सप्लोअर कराल ना आपण तर आपणच अवाक होतो. तिथली माहिती आपल्यापर्यंत बऱ्याच जणांना माहीत नसते. छान आहे परिसर. हे बघ, ही फुलं आली बघ कलावतीची.
ही भेटत नाही सगळ्या
आता ही फुलं अशी फुलली म्हणजे श्रावण महिना झाला की फुलतात. आणि तिकडे पण खूप आहेत, भरपूर आहेत रे.
इकडे बघ,
हे बघा.
आपल्याला शोधायला लागतात.
हां, पावसाला शोधायला लागतात.
ही लावलेलीच आहेत मला वाटते. हा.
ही पावसामध्येच जगतात अशी शक्यतो नसतात कधी. मला वाटतं हे रानातनं आणून लावलं इथे, शक्यतो रानामध्येच असतं ते.
असेल कुठं.
आणि इकडे ही विहीर आहे जुनी,
दोन आहेत का असे?
दिसतात का? मंदिर पूर्ण लाकडी आहे बघू, सागाचं आहे पूर्ण काम. छान आहे. आतमध्ये दर्शन घेतलंय. आतमध्ये शूट करायला परमिशन नाही, पण आम्ही दर्शन घेतले. छान वाटतं इकडे.
हो,
पाऊस पडून गेल्यावरती दिसणारे दृश्य आहे ते. पावसाळ्यात फिरायलाच भारी वाटतं एकदम.
वेळ पुरत नाही फक्त.
वेळ पुरत नाही. आज आम्हाला दिवस पुरणारच नाही.
<laughs>
आम्हाला बऱ्याच 3-4 ठिकाणी जायचं होतं आणि आमची 7 वाजता बस पण आहे. 6 वाजता 5:30लाच पोचायचं आहे. आता आडिवरेत जायचं आम्हाला. आडिवरेत पण महाकाली देवीचं मंदिर आहे, दर्शन घेऊ. ऑन दिवस लागणार आपल्याला. चला, आडिवऱ्यामध्ये पोचलो आहे. राजापूरमधलं आडिवरे हे एक बाजारपेठ आहे आणि एक मोठं गाव आहे. इथे तुम्ही याल तर महाकाली देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. हे पण एक जुनं मंदिर आहे. कोकणात तुम्ही फिराल ना तर खूप मंदिर आहेत.
हो.
आम्ही बघतोय ना तर राजापुरातले हे काही खूप लोकप्रिय आणि जुनी मंदिरं जिथे जागृत देवस्थान आहे तिकडे आम्ही ऑन the way लागला म्हटलं जाऊ इथे. आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं आहे. इकडे महाकालीचं मंदिर आहे साईडला, तिकडे महालक्ष्मीचं आहे आणि इकडे महासरस्वतीचं मंदिर आहे. आणि इथे आजूबाजूला जे चित्र दाखवलीत ना, म्हणजे काय होतं त्याला, शिल्प अशी दाखवलीत ना, एक नंबर वाटतात ते.
करतो तेव्हा.
पाहिजे हाय, गरम पण आहे ह्याच्यात.
दोन द्या.
आपल्या शॉपचं नाव काय?
महाकाली वडापाव.
महाकाली वडापाव. आतमध्ये ते तुमचे हे पण आहे ना हॉटेल, तिथे काय जेवण मिळतं?
हॉटेल आहे बघा. जेवण, नाश्ता.
हां हां. हे तुम्ही स्वतः बनवलेत का इकडचे?
होय होय.
मस्त वाटतात रे. हे कितीला पाकिट आहे?
हां, घे मुलांना घे, द्या अजून एक द्या, दोन घेऊया. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता खोतापूरच्या इकडे आहोत. हा एक फाटा फुटतो जो जातो एक आपला मित्र आहे युट्यूबर सुनील माळी, त्याच्या गावी. तर त्याच्या गावी चाललो आम्ही. तर हा असा रस्ता आहे, आपण चाललोय ते चिपटेवाडी आणि ते गावाचं नाव पेंडखळे.
चिपटेवाडी. भुवात ना चिपटेवाडी. हा, भू भू भू.
पेंडखळे भू इकडचं ते गाव आहे.
चिपटेवाडी.
तिकडे चिपटेवाडीत चाललोय आपण. तर तिकडे जाऊन बघूया, त्याला भेटूया. त्याचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. आम्ही आलो राजापुरात, तर बाकी बरेच मित्रमंडळी आहेत तिकडे जे व्हिडिओ करतात, तर त्यांच्याकडे पण जायचं होतं, पण सगळ्या गोष्टी शक्य नाही होत आपल्याला.
बरोबर.
तर आपण जाऊया त्याच्याकडे चिपटेवाडीला, बघूया कुक्कुटपालन कसं करतो ते काय. आणि असं पावसाळी वातावरण आहे. आता आम्ही गेलेलो इकडे कशेळीला, कशेळीत फिरलो आणि येताना आम्ही
कसे?
वडापाव.
हा हे वडापाव घेतले. कुठे आहे?
आडिवरा.
आडिवरेमध्ये. आडिवऱ्यात वडापाव फेमस आहेत.
mahakali mandir बाजू.
महाकाली मंदिरच्या बाजूलाच महाकाली वडापाव फेमस. ते खात खात आम्ही आता प्रवास करणार त्याच्या गावचा. बघूया काय इंटरेस्टिंग बघायला मिळते. राजापुरात 2 दिवस होतो. पहिल्या दिवशी आमची गाडी लेट झाली, त्याच्यामुळे नाही जमला. पण आता आज आम्हाला जायचं आहे परतीच्या प्रवासाला संध्याकाळी. त्याच्या अगोदर म्हटलं जरा 1-2 तास आहेत, जाऊन येऊ. आम्ही सुनीलला फोन केलेला, त्याला म्हटलं येतोय, एक तासाभरापूर्वीच फोन केलेला. आता म्हटलं ये ठीक आहे, बघूया आपण काय. अच्छा, हे कोतापूर आहे का? कोतापूर मधली घरं. एक अंकी नाव असलेलं गाव भू.
हो का? हो
गावाचं नाव फक्त भू.
हो.
भू पण चाललंय भू. ते काय काय गावाने ते गाव पण जपलंय. आता नवीन सगळ्या जमान्याची हायफाय घरं होत आहेत, पण बऱ्याच गावामध्ये त्यातून जुनी घरं आहेत, ती बघायलाच भारी वाटतात. आपण पोचतोय भूच्या मार्केटमध्ये. गावगावी असे मार्केट असतात. इकडे काही रिक्षा स्टँड आणि इकडे काही उपहारगृह आहे. आजूबाजूच्या लोकांसाठी एक बाजारपेठ. हे लोक येतात इथे खरेदी करायला. ते तालुक्याचं ठिकाण वेगळं आणि स्थानिक बाजारपेठ वेगळी. तशी एक स्थानिक बाजारपेठ आहे भू.
बराच वेळ फोन लावत होतो, लागत नव्हता फोन.
हा लागत नव्हता ना, आलो का आपण, पोचलो ना.
चला चला.
ये ये.
रस्ता मस्त आहे हा
हो
<laughs>
एकदम.
हो, जुगाडू केलेला आहे.
जुगाडू काम आहे सगळं. सुनील माळी आमची पहिली भेट आहे.
हो, पहिलीच भेट.
म्हणजे युट्यूबर्स कोकणातले जे सुरुवातीला सुरुवात झाली, म्हणजे ह्यांची जेव्हा मीटिंग झालेली, म्हणजे भेटले ना ते बरेच जण,
हो, आम्ही भेटलेलो पण तू नव्हतास त्यावेळी.
मी नव्हतो त्यावेळी.
हो, मग आम्ही राजापूरला भेटलो होतो खरं तर.
हां, तर हा बरेच जण भेटले होते त्यामध्ये, पण योगायोगाने बऱ्याच दिवसानंतर आम्ही भेटलो, छान वाटलं.
हो हो, वाटलं नव्हतं.
म्हणजे <laughs> ऑफिशियली खाली भेटलं, पण व्हिडिओ परत वाटते.
<laughs> काय म्हणताय?
छान आहे हा तुमचं हे, मस्त वाटतं एकदम निसर्गाच्या
नाही, मी बंद करून गेलो होतो.
अच्छा, मग सोडली की बाहेर पडतात का?
सानिध्यात.
हा
इकडे येण्याचं कारण सुनील माळी यांनी हे सुरू केलंय कोंबडी प्रकल्प, म्हणजे गावठी कोंबडी जी आपली प्रॉपरली जुनी एक बोलतात ना घरगुती कोंबडी पाळायचो, तेच ब्रीड आहे ते.
हो,
तो इकडे पाळून त्याचं अंडी बाकीचं उत्पादन घेतो आणि तो विकतो बाजारात वगैरे. खूप मागणी आहे.
ये ये
वा आली.
हा ही शपथ, जबरदस्त यार,
हो.
ये.
तरी एकदम आली.
कडक मालक आले. <laughs> जबरदस्त यार.
आत्माला सेटअप दाखवतोय. ये.
हा यार जबरदस्त.
कोंबडे होते ते संपले, ते विकले आपण.
अच्छा, माझ्या मागणी होती.
हो, मागणी होती. आणि त्याच्या काही याच्यामध्ये आपले आता मोठा मोठा लॉस झाला.
अच्छा, कशामुळे?
सापाने कमीत कमी 90-95 पिल्लं खाल्ली.
सापाने?
हा मोठा आदला साप, आदला म्हणतात आमच्या इथे.
मोठा साप घुसलेला इकडे. अच्छा,
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं म्हटलं जातं.
ते अजगरसारखा असतो.
अजगर साप नाही, आदला मोठा असतो, काळा असतो, खाली सफेद असतं, मोठा 10-15 फूट असतो.
हां, अच्छा अच्छा
आणि नंतर मग पुसलाचा प्रॉब्लेम झाला.
अच्छा, बारीक बारीक असतात ते व्हाईटवाले.
पिसवा जो म्हणतो ना बारीक, तो त्याच्यामुळे कमीत कमी मला 200 ते 250 अंडी मला असं फेकावं लागलं.
हां,
तर इथे बघा हे ट्रे आहेत.
म्हणजे अंडी पण खराब होतात त्याने.
हा, म्हणजे काय होतं, कोंबड्या बसत नाही ना. हे बघा कसं हे सगळं मी बाजूला ठेवलं, बाहेर काढून ठेवलं.
हा, मग उबवत नाही. याच्यामध्ये अंडी घालतात.
हा, याच्यामध्ये कसं आहे, राख वगैरे सगळं असतं ना, एवढं आपण करून सुद्धा हा मोठा प्रॉब्लेम येतोच हा.
हा बरोबर.
बरोबर.
या या, आता लाईव्ह मध्ये तुम्हाला पिल्लं बघायला मिळणार आहेत.
अच्छा, या बाजूला बघताना या सगळ्या कोंबड्या आहेत ना, ह्या गावठी आहेत ना सगळ्या?
हा, प्युअर प्युअर गावठी आहे, कुठलाही असं याच्यामध्ये क्रॉस नाही, काय नाही.
अच्छा,
याच्यामध्ये आपला प्युअर गावातून घेतलेलं आहे. आणि त्याच्यातून आपण पिल्लं जी तयार केली ना, म्हणजे 50 कोंबड्या आणलेल्या आणि 10 एक कोंबडे होते, त्यातूनच आपण बनवलं, तयार केले.
हां बरं, ओके. अच्छा,
हे बघा, ही
हा.
हां हां, अच्छा,
पिल्लं आली आहेत, हे 2 दिवसापूर्वी आले आहेत. असं आपण केस ठेवलेला आहे. तो सापाने पिल्लं मारली,
त्यात कसा शिरतो?
ह्याच्यात पण
ह्याच्या आतमध्ये शिरून तो गेला आतमध्ये.
अच्छा,
हा, आणि तो एक साप जो होता तो वरती राहायचा इथं माळ्यावर.
बापरे.
हाय तरी सवय लागली त्याने.
अक्षय हा, म्हणजे तो कमीत कमी तो मला वाटतं 4-5 महिने तरी वरती राहत असावा.
बाबा.
अच्छा, कोंबडी बघा ही, ही अजून लहान आहेत थोडी. ही मानदेवडी कोंबडी, मानकावी बोलतात इकडे,
मानकापी, आमच्याकडे मानकापी म्हणतात, तुमच्याकडे
मानदेवडी,
मानदिवडी.
मानदेवी.
मानदेवडी.
मानदिवडी.
इकडे ह्या बोसणाऱ्या कोंबड्या लय डेंजर असतात, एकदम खतरनाक, अटॅक करतात डायरेक्ट.
आणि तुम्ही सर्व आला त्यासाठी मनापासून धन्यवाद.
हा,
हे बघा,
अरे पिल्लं काढले, आताच काढले. हा रे,
हो. हे बघ.
ही अटॅक करणार आहे बघ, कुठे ते भांडणं करून आले.
बघा किती भारी.
जबरदस्त ना.
रत्न आणू का प्रांजी तुझ्यासाठी?
हा ना,
एक वर्ष पूर्ण लॉस आहे, 1 रुपया मिळणार नाही.
बरं,
हां, फक्त तुमचे गेलेले जे पैसे आहेत, म्हणजे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत, ते तेवढे रिकवर होणार तुमचे.
ते फक्त होतील, प्रॉफिट नाही होणार.
प्रॉफिट नाही होणार. प्रॉफिट कधी होणार? कमीत कमी 2 वर्ष या व्यवसायामध्ये थांबलात नंतर मग तो प्रॉफिट आहे. त्या ह्याच्यामध्ये क्वांटिटी वाढणार, कारण की माझ्याकडे कमीत कमी 500-600 होते.
आणि तेवढी क्वांटिटी पण तेवढी पाहिजे कोंबड्या. पण जास्त प्रॉफिट अंड्यांमधून आहे की कोंबड्यांमधून आहे?
अंड्यांमधून पण आहे, पिल्लांमधून पण आहे.
ओके.
तर त्याचबरोबर तुम्ही कोंबड्या विकतायत ना, मग कोंबड्या 2 वर्षानंतर विकायच्या, 1 ते 2 वर्षानंतर कमी.
हां. अच्छा, हे जे बांधलं आहे हे किती फुटाचं असेल, काय कसं?
हां, हे आपलं जे आहे 1000 स्क्वेअर फूटचं आहे, पूर्ण पूर्ण 1000चं आहे.
हे पूर्ण आतमध्ये बांधलं आहे ते?
आणि याच्यामध्ये आपण सेक्शन केलेले आहेत.
ओके.
आता असे आपल्याला अजून 2 बांधायचे आहेत.
अच्छा, आता ह्यातली बरीच कोंबडी बाहेर पडली, आता खोलले तसे आपण बाहेर पण जाऊन बघणार आहोत. पण ह्या आता बसलेत आमच्याकडे, बघा रवणावर बसलेत. जे गावी राहिले तर त्यांना बरोबर माहिती आहे की हे कसं करतात, काय करतात. पण नवीन जी मुलं आहेत ना, आपली मुलं जी शहरात वाढली त्यांना हे माहिती नाही काय. बरोबर.
जगाला आपण सांगत आलो आहे व्यवसाय करा, व्यवसाय करा, मग आपण पण व्यवसाय करणं गरजेचं आहे.
हां, बरोबर बरोबर, गरजेचं.
काजूचा आहे आपला, आंब्याचा पण आहे, पण आंब्यामध्ये एवढं उत्पन्न नाही आहे, कारण निसर्ग बदलत चालला आहे.
बरोबर बरोबर.
म्हणून साईड बाय साईड अजून काय इन्कम करता येईल, मग आपण हा कुक्कुटपालन व्यवसाय हा निवडला.
आणि गावी म्हटलं ना तर एका कुठल्या व्यवसायावर डिपेंड नाही राहायला पाहिजे, अजून मल्टिपल पाहिजे काय नाही.
नाही नाही नाही, मल्टिपल पाहिजे.
बाहेर बघूया आता. हे मग डेली क्लीन करावं लागेल ना, हायजीन तेवढं पडायला लागत असेल.
हो हो हो, डेली डेली करतो.
हे बघा कोंबडी वगैरे वरती मस्त मोठ्या तुऱ्याचे पण आहेत. हा, जर साथीचे आजार येतात ना माणसांवरती, तसे कोंबड्यांवर पण येतात.
हां, सेम सेम सेम, म्हणजे देवीचा रोग येतो, हा, त्याच्यानंतर मग डोळ्यांचा आजार येतो, असे बरेच आहे.
हा, डोळ्यांचा आजार येतो,
परत सर्दीचा आजार येतो.
बरेच येतात. हा,
म्हणून त्यांना कसं अँटीबायोटिक वगैरे आहे ना, ते द्यायला लागतं, कंटिन्यू देतो त्यांना.
द्यावं लागतं ह्याच्यामध्ये पाण्यात मिक्स करून.
पाण्यामध्ये मिक्स करून अँटीबायोटिक द्यावं लागतं.
तर इकडे यांची जी काही कोंबडी आहेत ते अंडी देतात. बघा गावठी अंड कसं असतं, थोडंसं पिवळसर असतं, म्हणजे लाईटली.
हे पण एकदम पिवळसर आहे ना?
हे बघा, हे वेगळं आहे थोडंसं, तर फरक असतो. म्हणजे सेम कोंबडी सेम कलरचीच अंडी दररोज दिली असं नाही, कधी कधी.
म्हणजे ही साईज एकच असते.
हां
हे बघा, गावठीची खरी खासियत आहे बघा, असे छोटे जे असतात ना, आता ही जी कोंबडी आहे ना, ही आता
हां, छोटे छोटे असतात सगळे. हां, पहिल्यांदा देत असेल
पहिला अंडा देत असेल.
पहिल्यांदा जे अंड असतं ना
हा
तेव्हा छोटं असतं.
त्याच्या पुढचं दिलेलं आहे.
अच्छा, हे 2 नंबरचं.
हा हा हा.
हां, कारण की 2 दिवसात म्हणजे परवाच्या दिवशी दिलं होतं ते, आता एक दिलेलं आहे.
हां हां, मग ते
हम्म.
हळूहळू ग्रोथ होते त्याच्यामध्ये, वाढ जाते.
वाढत जाते.
तर वहिनी कसं वाटलं?
मस्त वाटलं, एकदम छान वाटलं.
<laughs> ओव्हरऑल
छान आहे ना?
तुमची मेहनत आणि हे
छान वाटलं, म्हणजे माहिती घेण्यास.
दिवसभर इकडेच असतो.
हा हो ना.
हो ना.
हा, ज्यावेळी माझी जी कंडिशन होती सकाळी जेव्हा तू फोन केलास तेव्हा तो बोलला नसतास की अरे तू तुझं स्वतःच आहे, तू इथे एक हेल्पर म्हणून इथे काम करतो असं वाटत होतं, कारण की माझी कंडिशन वेगळीच होती.
हां हां ना. पण हे आता मार्केटला विकायला कुठं जातं? राजापूरला?
कुठेच जात नाही मी, सगळेच लोक इकडे येतात, पिल्लांसाठी पण इथे येतात.
इथेच येतात लोक. अच्छा, ओके.
आपले बँगलोरला गेलेले आहेत, गोव्याला गेलेले आहेत, सातारा सांगली त्या साईडला गेलेले आहेत, मुंबईमध्ये गेलेले आहेत.
अच्छा, हां हां, ओके. अच्छा,
गोव्याला आपल्या कमीत कमी आहे ना, नाही म्हटलं तरी 150 175 पिल्लं आपल्या गोव्या साईडला गेलेत.
एक मी ऐकलंय युट्यूबवरती व्हिडिओ, तपकीर एक तो पण करतो ना, गावठी ब्रीडचा करतो तो पण बऱ्यापैकी त्याचा मोठा व्यवसाय आहे तो पण.
हो हो हो, गावठीच आहे. हो हो.
आता लोक आहेत ना, स्वतःच्या आरोग्याबद्दल खूप सेन्सिटिव्ह झाले, त्यांनी खूप काळजी घेतात आता. म्हणजे लोकांना थोडे पैसे जास्त घेतले तरी चालतील, पण चांगलं द्या, क्वालिटी हवे लोकांना.
क्वालिटी
आमच्याकडे सेम तुझ्यासारखं आहे ना, एक माझा मित्र आहे वैभव, वैभव भानसे, त्याने पण सुरू केलं आहे.
हम्म.
तर त्याचं पण छान आहे, त्याने पण असंच कॉन्सेप्ट मोठा एक आमच्याकडे पोल्ट्री आहे बा.
माहिती आहे. प्रकल्प आहे तिकडे.
म्हणजे आता एकमेकांना बघून असे बरेच नवतरुण आहेत, गरजेचं आहे.
नाही व्हायला पाहिजे उद्योजक. फक्त याच्यामध्ये काय माहिती आहे, जो टिकेल ना, कारण की हे टिकण्यावर आहे व्यवसाय हा.
हां, बरोबर बरोबर
कारण की टिकला नाही. आता मी एक पाऊल मागे घेतला असा विचार केलेला ज्यावेळी माझी मोर्टॅलिटी झाली ना तेव्हा, पण नंतर बोललो की नको, अरे अडचणी येणार आहे सगळं.
बरोबर. पेशन्स पाहिजे.
मी एक विचार करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी माघार घेतली असती तर आज आपण टीका लावला नसता.
बरोबर बरोबर बरोबर.
तर मग त्या ह्यानीच मी हे करतो, नाही करायचं काय पण होतं, अडचण येऊ दे, किती येऊ दे, लॉस झाला तरी चालेल.
अडचण येणार. गावी येतो तर यूट्यूब व्हिडिओज कमी केलेस ना?
हो, त्यासाठीच कमी केले. आपण दिवसभर याच्यामध्ये असतो.
भरपूर कमी केले आता. आम्ही पण आता तसे रेग्युलर पूर्वी करायचो, आता पण येतात आपले व्हिडिओ बऱ्यापैकी. मध्ये कधी व्यवसायात असलो की आमचं पण मसाल्याचा व्यवसाय आहे, सीझनल आम्ही करतो सगळं.
हम्म.
आंब्याच्या वेळेस आंबे विकतो कोकणातले, काजू, ओले काजू सगळं म्हणजे मुंबईतनं करतो. बाजारपेठ जरी आपण गावी सगळं पिकत असलं तरी बाजारपेठ आपली शहरातच आहे.
हो
म्हणजे आपल्याला असं नाही की गाव म्हणजे गावच करायला पाहिजे, शहर पण गरजेचं आहे.
हो
हम्म.
कारण की बाजारपेठ इथे जे पिकतं ते विकायला बाजारात जायचं आपल्याला, त्यामुळे ते पण सांभाळणं, मार्केट असणं, म्हणजे तुमचं उत्पादन तयार होतं पण विकणार कुठे?
हो हो, तोच आहे.
मार्केटमध्ये आपला हात असला पाहिजे. मग मार्केटमध्ये कॉम्पिटिशन असतात बरेच, आपले बाकी पण मंडळी असतात ना विकणारे, जे ट्रेडिंग करतात, म्हणजे कुठून तरी आणतात ना तिथे विकणारे पण असतात होलसेलमध्ये, एजंट पण झाले.
आता एजंट पण झाले त्याच्यामध्ये.
हां
हां, आता कुक्कुटपालनमध्ये एजंट पण भरपूर झालेले आहेत.
हां
तर काय होतं की माझ्याकडून घेणार 500ला, समोरच्याला विकणार 800ला, त्याच्यामध्ये 300 रुपयाची मार्जिन आहे, पण त्याचा पण एक खर्च आहे.
हां.
असे मोठे खूप मोठे प्रॉब्लेम्स होत आहेत त्याच्यामध्ये.
मग म्हणजे चॅलेंजेस पण आहेत त्याच्यामध्ये.
हां,
नॅचरल हॅबिटेटमध्ये राहतात ते बघा, उलट्या पिसांचा कोंबडा,
पण हा जो परिसर त्यांना फिरण्यासाठी केलेला आहे, बोर
हम्म.
म्हणजे पूर्ण जाळी लावले, जाळी.
वगैरे हे पूर्ण जाळी लावली आहे. कारण की आपण अवाढव्य खर्च करण्यापेक्षा आहे ना, जे लाकडी बांबू आहेत आपल्याकडे जे आहेत ऑलरेडी फ्रीमध्ये आपल्याला मिळतं ते लावले, फक्त आपल्याला खर्च आला जाळीचा.
मुंगूस वगैरे पण येत असतील ना?
मुंगूस येतात पण आतापर्यंत आतमध्ये आलेले नाही आहेत.
प्लस पॉईंट आहे, जागा स्वतःची आहे.
वडिलोपार्जित आहे म्हणून जपून ठेवतो, म्हणून सगळ्यांना सांगत आलेलो आहे मी,
हा येस, जागा आपल्याला ठेवल्या पाहिजे, जपल्या पाहिजे. हा एक मेसेज पण विकल्या नाही पाहिजे.
विकल्या नाही पाहिजे.
आता ह्यांची खाली काजूची बाग त्यांच्या वडिलांनी लावलेली कधी,
वडिलांनी लावली 7 वर्षापूर्वी.
आता ती बऱ्यापैकी पीक देत असेल.
हो, बऱ्यापैकी उत्पन्न येते ते. एक मेला अजून वर असे टॉपला असते.
कोंबडी काय, कोंबडी तर वर गेले ती हो. <laughs> हा
हा, वरती असतात, टॉपला असतात कोंबड्या.
जातात जातात. तिकडे पण आपण बघितले ना त्यांच्या तिकडे आपल्या गावाकडे त्यांची पण झाडावरती कोंबडी सगळी बसलेली तिथे.
हा हा, ते ह्यांची आपल्या,
हा. ते कोळी प्रकल्पवाले होते ना त्यांची.
हा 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 हा, याने काय होतं पण?
कोंबड्यांना त्रास होऊ नये म्हणून. वातावरण थंड राहतं, म्हणजे उष्णता म्हणतात ना, हीट स्ट्रोकचा प्रॉब्लेम येतो.
मग ह्यातनं काय?
ह्याच्यातून पाणी येत असेल.
पाणी येतं, कारंजा उडतात ना
फवारणी सारखं.
अच्छा अच्छा,
फवारणीसारखं, तसं आहे ते. मग इकडचा परिसर पूर्ण थंड राहतो.
थंड होतं याने,
हा, म्हणजे तेवढा जो उन्हाचा जे तीव्र जो ऊन लागतं ना, तेवढं लागत नाही त्यांना.
त्यांना लागत नाही. आणि इकडे आजूबाजूला घरं आहे तिकडे. ही चिपटेवाडी, ही चिपटेवाडीच
इथे घर आहे, इथे घर आहेत सगळे. हां, हे आपलं हे आहे, शाळा आहे, अंगणवाडी आहे.
शाळा आहे. छान वाटलं. आम्ही म्हटलं आलो राजापूरला तर जाऊया, म्हणजे थोडंसं लांबच आहे इकडे, म्हणजे मार्केटपासून किती एक 15 किलोमीटर आहे, 15-16 किलोमीटर आतमध्ये आहे.
हो, 15-16 किलोमीटर आतमध्ये आहे. टिपिकल गाव आहे.
हां, प्रॉपर टिपिकल म्हणजे
आणि ही असा रात्री आलास ना 8, 9 वाजता 10 वाजता बिबट्या पण
पण असं
आणि
बघायला मिळेल.
हा.
आणि रस्त्याला ना एक गाडी पण दिसत नाही, एकाच दुसरी क्वचित. आणि रस्ता एकदम छोटा, आजूबाजूला पूर्ण दाट झाडी आहे. म्हणजे गावी आता यूट्यूबच्या माध्यमातून मी तर म्हणतो ना, बऱ्यापैकी आता आपण यूट्यूबच बरेच जण आहेत, त्यामधले सगळ्यांनी गावची लाईफ दाखवून गावातल्या लोकांना ओढ लावले, हे ॲक्सेप्ट केले पाहिजे.
हो, हे 100%, हे 100% आहे.
काय म्हणजे आपण सण दाखवलेत, उत्सव दाखवलेत, इकडच्या रेसिपी दाखवल्यात, हे लोकांना एक टायमाला लोक गावं विसरत चाललेली.
हो हो, सगळं दाखवलंय. हो,
20 वर्षापूर्वी असं होतं ना, गावाच्या गाव लोंढेच्या लोंढे, म्हणजे सगळे फॅमिली घेऊन लोक शिफ्ट झालेले. पण आता सणासुदीला येतात गावी सगळे, तेव्हा पण यायचे, पण बरेच जण वाढ झाले सोशल मीडिया.
आता वाढ झाली आहे. व्हायला पाहिजे. सोशल मीडिया वाटते ना तेवढी लोकांना वाटतं की अरे काय आहे, पण त्याच्यातून बऱ्याच लोकांनी आहे ना कोरोनामध्ये घडवलंय आणि दुसऱ्या लोकांचे जे डोळे बंद आहेत तेही ओपन केले, उघडलेले आहेत.
हां हां, इन्स्पिरेशन घेतलंय, हां, घडवलंय, हां, उघडले, हां बरं. प्रत्येकाच्या गावी जमिनी विकायला नको, त्यासाठी पण प्रत्येकाने उठाव केले जातात. आमच्या गावी पण पंचक्रोशीत जमिनी बंद झाल्यात आमच्या विकायच्या.
मी तर काही परप्रांतीय त्यांना पण येऊ देत ना कधी कधी.
ओके,
का? कारण की आपला गावामध्ये छोटे छोटे स्टॉल झालेले आहेत, मग त्यांचा कसा उदरनिर्वाह होणार?
हां, बरोबर बरोबर,
भले ते दिवसाला 50 रुपये कमवत असेल तरी थोडं का ना हो, पण छोटं मोठं तरी व्यवसाय करतायत ना.
हो बरोबर. हे चहा प्यायची मजा वेगळी आहे.
हा.
गावाला पाहुणचार पहिली चाय,
हो.
चाय चाय
आणि कोरी चाय नाही, दुधाची चाय. यांच्याकडे गाई असतील मला वाटतं.
नाही नाही नाही, काही नाही.
<laughs> आता दोन तीन गाई आणून ठेव.
छान.
कोंबड्यांचा मोठा खुरड आहे हा.
हो.
पण छान वाटला योगायोगाने आम्ही इकडे आलो, भेट झाली, राजापुरात फिरलो, सुनीलला भेटलो. तसे आपले इकडचे युट्यूबर्स म्हटले तर बरेच आहेत. राईद आहे, राईदला फोन केलेला, राईदचं काहीतरी ते ट्रीटमेंटसाठी मुंबईत गेलं आहे.
हो हा हो.
त्यानंतर यश महाराजा, त्याला पण मेसेज टाकलेला.
टाकलेला.
यश महाराजा कुठे रत्नागिरीला असतो, त्याला मला वाटतं बघितलं ना मेसेज.
तो आता रत्नागिरीला शिफ्ट झालेला आहे.
रिषभ आहे ना, रिषभ पण गावखडी.
रिषभ गावखडीला, तो तुला भेटला असता कशेळीमध्ये.
पण मला उशीर झालेला तिकडे, आणि ते तिथून परत माझा मग इथे नसतं जमलं याला.
हो.
म्हणजे आमचं प्लॅनिंग खूप होतं, 2 दिवसात काय करणार, कुठे कुठे फिरणार.
सोडून
आमचे गाडीवाले बोलले असतील त्यांना जायचं आहे की नाही मुंबईला.
गाडीवाले कंटाळले.
<laughs> दादा बोलतील हे जातात तिकडे थांबतात.
तुमचीच गाडी घेऊन यायला लागेल.
हा, आपलीच गाडी घेऊन.
मला काय नाही, थांबा, तुमची गाडी चुकल परत.
चिपटेवाडी घरं इकडे विखुरलेली आहेत ना ही पण अशी,
विखुरले नाहीत, सगळे वेगवेगळे ठिकाणी आहेत, लांब लांब नाही आहेत.
म्हणजे लांब लांब आहेत असं.
तसे बघायला गेले ते जवळ जवळ आहेत, पण काही घर इकडे जवळ आहेत, काही लांब आहेत, असं पण आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे आता आम्ही आलो ना तसे इकडे या साईडला शेतापातात पण काही घरात तिकडे हे असे येतात ना, नवीन झालाय रस्ता बहुतेक.
हो, आता नवीन रस्ता बनवला हा. हो हो हो, हा आमचा सभागृह.
गाडी जात नाही.
अच्छा, मूळ घर तुमचं इथेच आहे,
हो, हा माझं घर इकडे. माझं मूळ घर जे आहे ना सौंदळला आहे, सौंदळ रेल्वे स्टेशन समोर.
सौंदळलं आहे. पण हे घरं जुनी जे आहेत ना अजून कोकणातली, ते फीलच भारी देतात.
हा हो हो,
हे चिपटेवाडीतले घरं.
चिपटेवाडी. अजूनही हे वाडा आहे.
हां, वाडेकुरांचे
हो, आमच्याकडचे खळे, तुमच्याकडे खळे मध्ये फरक आहे का
गुरे वगैरे आहेत.
कशाला ते?
खळ्यांमध्ये?
हां, तुमच्याकडे पुढे डायरेक्ट आता हे पत्रे टाकलेत, पहिले असं नसायचे ना.
हा, ही अशी खळे. नमस्कार तात्या.
हे असे दोन पाकीची घर आहेत ना, हे तुमच्याकडे मस्त वाटत बघायला अशी वरची.
असे वरचे ना
हा, हे गुरांचा वाडा बघा, गुरं आहेत म्हणजे साईडला आउट असतात असे.
मोजून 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 गावामध्ये 1-2% आहेत गुरं.
हो ना.
हा, हे आपलं मूळ घर.
मग आता इथे कोण असतात? तुम्ही?
इथे आजी नाही असतात, कारण माझं इंटरनेटमुळे लांब राहावं लागतं.
अच्छा.
इथे जिओचं आहे पण त्यात हां, मग मला इथे काम होत नाही.
ऑफिसच्या कामासाठी. अच्छा, हे बघा यांचं हे घर आहे. ह्या घरासमोरचे हे वाडा, प्रत्येकाच्या घरी हे घर आणि एक वाडा.
हो, पण आता गावामध्ये चाफा बघायला मिळत नाही, हे खूप रेअर झालेलं आहे.
चाफा हे रेर आहे आता. आणि हे जुने चाफा आहेत ना, अगदी 100-100 वर्ष टिकतात ही चाफ्याची झाडं.
हो हो. आणि एक स्पेशालिटी काय माहिती आहे आमच्या घराची, इथे या.
हे जे व्ह्यू आहे ना, असं घर, चाफा समोर अंगण,
मी लोकांना सांगतो चाफा घेऊन जावा, त्याच्या फांद्या लावा तुम्ही, लगेच जगतात.
जगतात लगेच. हा कुठे.
पण आता कोण लावतच नाही आहे, कारण की घर आता आईस्पेस झालेले आहे, चांगले झालेत मुंबईसारखे.
आणि आता चाफ्याचे वेगवेगळे प्रकार आलेत आता.
आणि फुलं गेला मार्केटला जातात, त्यापेक्षा आपलं चाफा आहे ना, चाफा ठेवायला पाहिजे.
हो ना. आणि 12ही महिने त्याला फुलं येत असतात.
हो हो, हे गोठा वगैरे आहे.
इकडे हे असं आवड असतं इकडे.
हो,
पूर्वी ह्याच्यामध्ये नांगर असायचे, ते हे नांगर बघा आता.
हे पूर्ण जंगल या इथे,
एक टायमाला ह्या नांगराने किती शेती केली असेल. हे बघा, हे असं घर आहे.
हे इथे आम्ही राहतो बघ इथे.
अच्छा.
चावी आजीकडे आहे, आजी पण बाहेर गेलेली आहे ना.
हां हां. अच्छा, काका वगैरे पण इथे असतात.
हा हो, काकांचं घर ते या इथे, इथे हे बघा, इथे या, इथे परिसर, इथे परिसर आपण असं भाज्यांसाठी किंवा फुल झाडं वगैरे इथे लावलेले आहेत.
असं आतमध्ये घर मोठं असणार एकदम. हम्म हम्म. कारले झाले ते. हा ना, ठीक आहे, फुलं झाले.
हो, केळी वगैरे सगळे आहे इथे.
छान आहे. म्हणजे हे सगळं निवांत आलो पाहिजे आम्ही यासाठी.
हा, आम्ही इथे जेवायला बसतो त्या ह्याच्यामध्ये.
हा ना.
इथे.
इथे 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 मे महिन्यात इथे काजूची घरं, तळटा फणसा इथं
मे महिन्यात
हा,
घरे तळायला
तळे करतात इथे बसून सगळं
आपलं आपण कसं बोलतो मगेल दार वगैरे आपलं असं मस्त दार तसं आहे ते.
मंगील दार, मागचा दार.
मागीलदार म्हणतात ते त्या ह्याच्यात.
हा, ह्याला हे बघ,
आणि इथून तुम्हाला असं हे बघा, इथे इथे या 2 मिनिटं
हे छान वाटतं खूप.
हे मस्त वाटतात.
हे बघ, ह्याला बघ कशी अशी वाटतं डिझाईनच काढलंय.
फुलांची गरजच नाही, पानांनाच फुलं असं वाटतात.
ह्याला बघा, येलो कलरची.
पानाचीच फुलं वाटत नाही.
हा, डिझाईन वाटते एकदम.
या इथे तुम्ही आलात ना तर इथून असा पूर्ण डोंगर दिसतो. हा बघा, वरचा हा डोंगर पूर्ण, या इथे डोंगर परत पायथ्याशीच घर आहे आपलं.
कढीपत्त्याचं पण झाड आहे.
एक वरती अजून एक आहे, पण इथे एक आहे.
कढीपत्त्याचं पान, गावच्या कढीपत्त्याचा स्ट्रॉंग फ्लेवर असतो एकदम.
ओरिजिनल.
छान आहे, म्हणजे गाव मस्त आहे, घर पण मस्त आहे. फिरलो. नेक्स्ट टाइम निवांत मस्त आहे तिथं.
तिकडची घरं कशी वाटली? आला तर 2 दिवसासाठी राहायला यायचं, निवांत यायचं.
निवांत निवांत येऊया.
मी सगळ्यांना तेच सांगतोय, आला तर 2 दिवसासाठी यायचं तुम्ही.
हां हां, नेक्स्ट टाइम आलो ना तर मग इकडेच येईन मी.
हा,
मग आपण फिरू छान मस्त. चला, परतीचा प्रवास आम्हाला जायचा आहे गाडी पकडून मुंबईत.
इथून व्ह्यू आहे ना मस्त वाटतं.
पावसात मस्त वाटत असेल ना?
आणि इथून बघ ना.
पाऊस येईल तेव्हा, पावसात जेव्हा पाऊस पडत असेल तेव्हा किती भारी वाटत असेल ना.
हो
म्हणजे कोकणात सगळीकडे सर्रास आहे ना निसर्गमय वातावरण. म्हणजे मुंबईतनं आज पहिली बोलायची ना, मुंबईची दवा आणि गावची हवा.
हा,
तो विषय म्हणजे गावाला लोक मुंबईत आजारी पडले ना तर गावाला यायचे डायरेक्ट बॅग घेऊन, औषध पाणी नाही करायचे. गावाला आलो की ते निगडीचं टाळा बिळा असं काय काय उपचार,
निगुड तुमच्याकडे पण निगडच म्हटली जाते.
आणि ते अडुळसाचं पाणी,
हां.
हो तेच.
ते सगळं त्याचा उपचार आज माणूस बरा व्हायचा घरी. म्हणजे पनवेल मानगाव सोडलं की सुरुवात.
हो.
पेंडखळेमध्ये आम्ही आता चिपटेवाडीमध्ये आलो. सुनील माळी आपले मित्र आहेत युट्यूबर, त्यांच्या गावी. तर त्याला भेटून छान वाटलं. त्यांचा कुक्कुटपालनचा व्यवसाय आहे. गेल्या 1-2 वर्षापासून तो मेहनत करतोय. गेल्या वर्षी सुरू केला तर चांगलं जरा स्टेबल होतं आहे. त्याचं जवळून बघितलं कसा तो प्रवास आहे काय आणि त्यातल्या काय खासकड आहे ते पण समजले. बोलून चर्चा करून छान वाटलं. इकडे त्यांचं घर आहे मूळ घर, ते पण फिरलो. ओव्हरऑल मस्त वाटलं ना?
छान वाटलं. हो.
ओव्हरऑल इकडे फिरलो तर भेटून छान वाटलं तुला.
हो.
पहिल्यांदा आपण भेटलो म्हणजे फोनवरती तर बोललोय कधी आपण अगोदर.
हो.
कोकणातले युट्यूबर्स जे गेल्या लॉकडाऊनमध्ये जे उदयास आले सगळे, त्याच्यामधले सुनील माळी पण एक आहे.
हो.
म्हणजे असे बरेच आहेत, प्रत्येक जण आपापल्या तालुक्यातल्या गावच्या पंचक्रोशीतल्या गोष्टी दाखवत असतं ना, त्यातलं सुनीलने पण इकडचं दाखवलं.
बरोबर.
म्हणजे आता 6 वाजताची बस आहे, मला माहित नाही, इथून 7 वाजता 6 एक अर्धा तास तरी लागणार आहे. म्हणजे बॅग घ्यायची हॉटेलवरून नंतर जायचं आहे.
हो, 20 मिनिट.
कट टू कट शेड्यूल आहे एकदम. पण ओव्हरऑल छान वाटलं तुला भेटून. आम्हाला काहीतरी गोष्टी नवीन बघायला मिळाल्या आणि thank you ह्या दादासाठी, त्यांनी आमच्यासाठी रिक्षा त्यांना भाडं दिलंय, पण ते आमच्यासाठी थांबलेत. ते पेशन्स आहे मेन, कारण त्यांची दररोज सवय आहे इकडे भाडा मला की तिकडे जाऊया. चला मंडळी, हा इकडे व्हिडिओ संपवतोय. तुम्हाला ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काय मेसेज घ्यायचे असेल ते घेऊ शकतात. म्हणजे चांगला उद्देश घ्या की आम्ही त्याला भेटायला आलो तर एक चांगला नवतरुण काम करतोय, त्याला सपोर्ट करूया. तुम्ही सुद्धा व्यवसाय करत असाल, आम्हाला मेसेज करा इंस्टाग्रामवरती. कधी आम्ही त्या परिसरात फिरू तर नक्की व्हिडिओ करूया ना आपण.
हो.
आम्ही आपल्या मराठी व्यवसायकांना, जे कोकणातली मंडळी आहेत किंवा मराठी आहेत, त्यांना नक्की सपोर्ट करायचा प्रयत्न करू. मेसेज करू शकतात आम्हाला, जेव्हा शक्य असेल तेव्हा आम्ही व्हिडिओ करू आणि त्यांना सुद्धा प्रमोट करू. So thank you so much. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, सी you.